नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 10 मे 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज 24 तारखेपर्यंतचा मॉडेल बेसचा अंदाज आहे हा आणि माझा अंदाज 13 तारखेपर्यंतचा. तर 13 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आज 10 मे, तर आज 10 मेला आज बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, पण सर्वत्र पाऊस नाही हा. त्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस तुरळक ठिकाणीच आहे आणि वादळी वाऱ्याचं जर वादळी वाऱ्या जर पाहिलं तर वादळी वारंसुद्धा कमी होणार आहे. तापमान कमी झालेलं आहे. तापमान कमी झाल्यामुळे वादळी वारं जे आहे ते कमी राहणार आहे. पण पावसाची जी शक्यता आहे ती 2-3 वाजल्यापासून पुढे पावसाची शक्यता आहे. 15-20 मिनिटे, अर्धा तास किंवा अशा प्रकारे वारे सुटू शकते आणि त्यामध्ये रिमझिम पद्धतीचा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नाही, ज्या की एका भागामध्ये पडला तर दुसऱ्या भागामध्ये नाही, म्हणजे एका गावाच्या एका भागामध्ये पडला तर दुसऱ्या भागामध्ये नाही, इतक्या कमी स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. पण ह्या पावसामुळे नुकसान म्हणजे सध्या जर पाहिलं तर आज लग्न तिथे मोठ्या प्रमाणामध्ये, तर दुपारच्या नंतर 2-3च्या पुढे, 3च्याच पुढे पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी एखाद दोन म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2 वाजल्यापासून काही ठिकाणी सुरू होऊ शकतो, पण मराठवाड्याच्या काही भागामध्ये 3 वाजल्यापासून जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता, म्हणजे जास्त म्हणजे पावसाचं दिसून येईल पण पाऊस हा जास्त नसेल अशा प्रकारे तो अमरावती विभागामध्ये सुद्धा पडण्याची शक्यता आहे. आज अमरावती, नाशिक, मराठवाडा आणि पुणे विभागामध्ये देखील पडण्याची पडणार आहे. आणि उद्या 11 तारीख, 11 तारखेला पण पावसाची शक्यता आहे. पण 11 तारखेला पण पावसाची शक्यता जी आहे, वातावरण जे आहे कमी होणार आहे 11 तारखेला. 12 तारखेला अजून पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला पण पावसाचे वातावरण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि नागपूर विभागामध्ये देखील राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त ते स्वरूपामध्ये. 13 तारखेला पण वातावरण राहण्याची शक्यता आहे. ही 13 तारखेपर्यंत पावसाचे वातावरण, पण पावसाचे वातावरण जे आहे तिथून पुढे आता कमी कमी होत जाण्याची शक्यता आहे. 13 तारखेपर्यंत पण आहे. पण ह्याच्यामध्ये जी काय आहे ती जी मागं 5 तारखेला जी आपल्या राज्यामध्ये ॲक्टिव्हिटी पावसाची झाली होती मराठवाड्यामध्ये आणि नाशिक विभागामध्ये, तेवढी ॲक्टिव्हिटी राहणार नाही इथून पुढे. म्हणजे 10 ते 13 तारखेपर्यंतच्या दरम्यान जी ते वातावरण जे होते ते जोरदार वाऱ्याचं वातावरण होतं, तशा प्रकारे वातावरण जे आहे ते वाऱ्याचं राहणार नाही आता. त्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जे आहे ते कमी राहणार आहे आणि त्यामुळे अशी जास्त घाबरण्याची गरज नाही. पण आपल्याला सध्या लग्न म्हणून सुरू आहे, त्यामुळे काय करा तुम्ही, पण हे पाऊस जे आहे ते पाऊस 13 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि पुढे आपला अंदाज उद्याचा अंदाज येणार आहे की 24 तारखेपर्यंत पाऊस राहणार का नाही. तर हा झाला अंदाज. 13 तारखेची इमेज ही पाहू शकता. 13 तारखेला पहा, 13 तारखेपासून प्रमाण पावसाचे वाढते राज्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्राकडून पावसाचे प्रमाण वाढत आहे. आणि 14 तारखेला पहा, 14 तारखेला तर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे प्रमाण वाढत आहे. हा जो पिवळा कलर दिसत आहे, पिवळा आणि लाल, हा जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. यामध्ये लातूर, धाराशिव, बीड या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार पाऊस दाखवलेला आहे ह्या मॉडेलने.
पाहू शकता तुम्ही 15 तारखेला पण मोठ्या प्रमाणामध्ये, ही 15 तारीख तुम्ही पाहू शकता, 15 तारखेचा अंदाज हा. 15 तारखेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा अंदाज आणि पूर्ण पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. 16 तारखेला पाहू शकता तुम्ही, 16 तारखेला उत्तर भारतातला पाऊसमान अत्यंत कमी होत आहे. 16 तारखेला पूर्ण निरभ्र आकाश दाखवल्यासारखं आहे उत्तर भारतामध्ये, मध्य प्रदेशपासून, पण महाराष्ट्रामध्ये मात्र जोरदार पाऊस दाखवलेला आहे. 17 तारखेला पाहू शकता, 17 मे, 17 मेला पण पहा. आणि हे वातावरण दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकत आहे. त्यामध्ये अमरावती, नाशिक, मराठवाडा यामध्ये 17 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण दाखवलेले आहे जोरदार स्वरूपाचे. ही 18 तारखेची इमेज आहे. आता 18 तारखेला पण पावसाचे वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये. 19 तारखेला पाहू शकता, 19 तारखेला पण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पावसाचे वातावरण. 20 तारखेला पण मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण, म्हणजे 14 पासून जे वाढलेलं आहे ते 20 तारखेपर्यंत सतत पावसाचे प्रमाण जास्त आहे. 21 तारखेला, 21 तारीख पाहा, 22 तारीख, 22 तारखेचं वातावरण हे पाहू शकता 22 तारखेचं. आणि 21 तारखेचं अशा प्रमाणे राहणार आहे. आता 23 तारखेला पहा, 23 तारखेला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण वाढत आहे. संपूर्ण राज्यामध्येच 23 तारखेला अशा प्रमाणे पावसाचे प्रमाण वाढत आहे. त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं, म्हणजे पूर्ण ढगाळ वातावरण व पूर्ण पावसाळी वातावरण 23 तारखेला. 24 तारखेला त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण 24 तारखेला. अशा प्रकारे हे पावसाचे वातावरण 24 तारखेपर्यंत हा अंदाज आहे, म्हणजे मॉडेलचा अंदाज हा 24 तारखेपर्यंतचा. तर 24 तारखेपर्यंत या मॉडेलनी मोठ्या प्रमाणामध्ये 14 पासून पूर्ण जास्त राज्यामध्ये पावसाचे पावसाळी वातावरण, म्हणजे पावसाळी म्हणजे पूर्ण जवळपास पावसाळी हा शब्द आपण ह्याच्याकरता दिलेला आहे की 70%पेक्षा अधिक आभाळ पूर्णतः फुल आणि त्याच्यामध्ये फक्त 30%च उघडीप, म्हणजे त्यामध्ये सूर्याचा जीव येणार आहे त्याच्यामध्ये 30%च फक्त उघडीप अशामध्ये, आणि 70% पूर्ण पावसाळी वातावरण दाखवलेले आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे ह्या मॉडेलनी. आता आपण GSF model पाहणार आहोत.
आणि GSF मॉडेलनी पण पाहू शकता तुम्ही 24 तारखेला वातावरण दाखवलेलं आहे. 24 तारखेला दक्षिण महाराष्ट्राकडून त्यामध्ये सोलापूर, काही मराठवाड्याचा सुद्धा भाग आहे त्यामध्ये अशा प्रकारे 24 तारखेला पण दाखवलेलं आहे GSF मॉडेलनी. तर आपण आता 24पासून परत जाऊ वापस GSF मॉडेलचा. आता GSF मॉडेलचं पूर्ण आपण 25 तारखेला GSF model कमी दाखवत आहे पहा. 25 तारखेला, 24 तारखेलाच आपण तर पाहिलेलंच आहे GSFचं. आता 23 तारखेला GSF model पावसाचे वातावरण कमी दाखवत आहे. त्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण दाखवत आहे GSF model. GSF मॉडेलचा 15 तारखेला पाहू शकता तुम्ही, 11 तारखेपासून उद्यापासून JSFचा मॉडेल अंदाज हा पाहू शकता. 11 तारखे काही नाही. 12 तारखेला पूर्णतः जास्त संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या ते मध्यम ते रिमझिम पावसाचा अंदाज. आणि 13 तारखेला पावसाचे प्रमाण वाढत आहे. 13 तारखेला सोलापूर, धाराशिव, दक्षिण महाराष्ट्रामध्ये तसेच विदर्भामध्ये आणि एकंदर जर पाहिलं आपण तर संपूर्ण राज्यामध्ये 13 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण आहे. 13 तारीख पाहू शकता तुम्ही. आज 10 तारीख, 11 तारखेचा अंदाज पहा तुम्ही पाहू शकता. 11 तारखेला उद्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण वाढत आहे व तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा पण अंदाज आहे IMDचा. पाहू शकता 12 तारीख, 12 तारखेला देखील वातावरण वाढत आहे. 13 तारखेला पाहू शकता, 13 तारखेला जास्त वातावरण वाढलेलं आहे. 14 तारीख, 14 तारखेला पण जास्त वातावरणामध्ये वाढ झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही पश्चिम भागामध्ये घाटमाथा. आणि ही 15 तारीख तुम्ही पाहू शकता. 15 तारखेला दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, काही विदर्भाचा भाग या भागामध्ये IMDने मोठ्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. 16 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे IMDचा. 17 तारखेला परत अजून वातावरण वाढत आहे. 17 तारखेला अजून दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा संपूर्ण एकंदर पाहिजे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 17 तारखेला मध्यम ते हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता असं दाखवलेली आहे. हा झाला मॉडेलचा अंदाज.